सध्या शाळांना उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या आहेत. त्यामुळे अनेक पालक आपल्या मुलांना छत्रपती शिवरायांच्या गड किल्ल्यांची सफर घडवत आहेत. तसेच अनेक पर्यटकांची पाऊल गड किल्ल्यांकडे वळाली आहेत. मात्र आता पर्यटकांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येत आहे. जंजिरा किल्ला येत्या काही दिवसांमध्ये बंद होणार आहे. जंजिरा किल्ला हा जलदुर्ग आहे. स्थापत्यकलेचा अत्यंत उत्कृष्ट नमुना असलेला हा किल्ला पाहण्यासाठी अनेक जण येत असतात. अरबी समुद्रामध्ये असलेला हा जलदुर्ग असल्यामुळे पर्यटकांची संख्या मोठी असते आणि किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी समुद्रातून नावाने जावे लागते. सध्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी पावसाच्या धारा कोसळत आहेत. त्यामुळे पर्यटक विभागाने जंजिरा किल्ला बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. मेरीटाईम बोर्ड आणि पुरातन विभागाने जंजिरा किल्ल्याच्या पर्यटनाबाबत निर्णय घेतला आहे. विभागाने दिलेल्या माहितीनुसार येत्या 26 मे पासून जंजिरा किल्ला बंद करण्यात येणार आहे. जंजिरा किल्ला हा 350 वर्षापूर्वी समुद्रामध्ये बांधलेला जलदुर्ग आहे. कोकण किनारपट्टीवर 5 जलदुर्गांपैकी एक जंजिरा आहे. जलदुर्ग असल्यामुळे घटना टाळण्यासाठी सुरक्षतेसाठी पावसामध्ये जंजिरा किल्ला पर्यटनासाठी बंद करण्यात येतो. यंदा 26 तारखेपासून जंजिरा किल्ला बंद असणार आहे.